नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील अ, गजबजलेल्या अशा मोतीराम टॉवर म्हणजे स्टेशन परिसरामध्ये. अ, अनेक नागरिकांची तक्रार आहे की नागरिकांना जे आहे ते टोईंगने बदलापूर शहरामध्ये टोईंगने अतिशय हैराण केलं. खरं तर अतिशय कमकुवत रस्ता, त्यामध्ये रिक्षावाले असतील, फेरीवाले असतील आणि त्यामध्येच आम्ही गाड्या पार्क करायच्या कुठे असा प्रश्न जो आहे तो इथल्या स्थानिक जनतेला पडतो. आणि त्यामध्येच काही इमर्जन्सी कामाने बाहेर निघालेले बदलापूरकर यांच्या गाड्या ज्या आहेत त्या टो केल्या जातात. आणि प्रामुख्याने जर पाहिलं तर नागरिकांचा असा आरोप आहे की या गाड्या ज्या आहेत त्या फक्त टू व्हीलर्सच टो केल्या जातात, फोर व्हीलरला जॅमर लावला जात नाही. तर मग अशी कारवाई जी आहे ती फक्त सर्वसामान्य जनतेवरच का? एकीकडे आपण पाहिलं तर संध्याकाळच्या वेळेस बदलापूर पूर्व असेल किंवा पश्चिम असेल या ठिकाणी अनेक वाहतुकीची कोंडी आपल्याला पाहायला मिळते. मग त्यामध्ये एखादी अँब्युलन्स असेल तिला देखील अर्धा अर्धा तास वेट करावा लागतो. अशामध्ये वाहतुकीचा पर्याय म्हणून जर आपण पाहिलं तर वाहतुकीवरती काही नियम देखील करण्यात आले आणि त्यामुळे टोईंग जी आहे ती सुविधा जी आहे ती सुरू करण्यात आली होती. परंतु या टोईंगवाल्यांचा जो मनमानी कारभार जो आहे तो सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण शहरामध्ये जर आपण पाहिलं तर ईस्ट आणि वेस्ट अशा दोन्ही परिसरामध्ये, स्टेशन परिसरामध्ये गाड्या ज्या आहेत त्या टो केल्या जातात. परंतु काही नागरिकांचं असं म्हणणं आहे की या गाड्या ज्या आहेत त्या फक्त टू व्हीलरच टो केल्या जातात, फोर व्हीलरवाल्यांचा मनमानी कारभार असेल तो आपल्याला मोठ्या संख्येने पाहायला मिळतो. आणि यातून जे आहे ते सर्वसामान्य जनतेला जाणून बुजून वेटफीस धरण्याचं काम जे आहे ते प्रशासन किंवा जे टोईंगवाले आहेत ते करतात. खरं तर हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर चालतं. या लोकांना वाहतुकीशी काही घेणं देणं नसतं, यांना फक्त गाड्या उचलायच्या असतात, जेणेकरून त्यांना त्यांचा पैसे प्रत्येक गा- गाड्यांमागे भेटतात. अशी देखील माहिती जी आहे ती आम्हाला मिळालेली. खरं तर हे कॉन्ट्रॅक्टर नेमका कोण आहे याची देखील सखोल चौकशी केली गेली पाहिजे. आणि फक्त टू व्हीलर धारकांवरतीच कारवाई का? एकीकडे आपण पाहिलं तर फोर व्हीलर देखील शहरामध्ये मोठ्या संख्येने उभे असतात, परंतु असं नसताना फक्त टू व्हीलर धारकांवरती कारवाई केली जाते. खरं तर जर प्रामुख्याने पाहिलं तर देशातली सगळ्यात फास्ट सुविधा म्हणावी लागेल प्रशासकीय, जी काही क्षणातच दहा सेकंदात तुमची गाडी जी आहे टो केली जाते. इतर वेळेस तुम्ही कुठलंही सरकारी काम करण्यास गेलात तर तिकडे तुम्हाला सरकारी काम आणि अनेक दिवस थांब अशा प्रकारची एक लेंदी प्रोसेस असते. परंतु हे पहिलं सरकारी असं काम आहे जे अवघ्या काही क्षणामध्ये तुमची गाडी तुमच्या डोळ्यांच्या खातीर उचलली जाते आणि त्याच्यामध्ये भरमसाठ असं फाईन देखील लावला जातो. सध्या मी उभा आहे बदलापूर पश्चिम येथील अतिशय गजबजलेल्या वैशाली टॉकीज परिसरामध्ये. खरं तर या ठिकाणी एकच पे अँड पार्क पाहायला मिळतं. अ, बदलापूरवरनं मुंबईला जाणारे अनेक नागरिक असतात जे या ठिकाणी पार्किंग करून अ, मुंबईला जातात, परंतु या ठिकाणी एकच पार्किंग असल्याने जर आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी याच पार्किंगला आग लागल्याने अनेक नागरिकांचं नुकसान देखील झालं होतं. अनेक गाड्या ज्या आहेत त्या जळून खाक देखील झाल्या होत्या. खरं तर निमुळता रस्ता, त्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस जर आपण पाहिलं तर या ठिकाणी वाहतुकीची मोठी समस्या जी आहे ती नागरिकांना पाहायला मिळते. आजूबाजूला हॉस्पिटल असल्याने नागरिक याच ठिकाणी गाड्या लावून जे आहेत ते हॉस्पिटलमध्ये काही इमर्जन्सी कामानिमित्त जातात, परंतु टोईंगवाले जे आहेत ते त्यांचा मनमानी कारभार करत फक्त टू व्हीलर वरतीच कारवाई करताना पाहायला मिळतात. जर प्रामुख्याने पाहिलं तर या ठिकाणी अनेक फोर व्हीलर देखील उभ्या असतात, परंतु त्यांच्यावर कारवाई न करता जाणून बुजून कुठेतरी फक्त टू व्हीलरवाले असतील किंवा रिक्षा चालक असतील यांच्यावरतीच कारवाई केली जाते. खरं तर जर जेव्हा गाडी टो केली जाते तेव्हा गाडी जेव्हा सोडवण्यासाठी जेव्हा नागरिक जातात तेव्हा त्यांच्याशी देखील अरेरावीची भाषा केली जाते आणि प्रामुख्याने अ, पावती जर नसेल द्यायची तर सातशे रुपये दे अशा प्रकारची देखील मागणी केली जाते. काही नागरिकांनी देखील याविषयी ठळक वार्ताकडे तक्रार केली. काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या देखील समस्या जाणून घेऊयात. काका, काय सांगाल, टोईंगची समस्या तुम्हाला उद्भवते का शहरामध्ये?
शहरामध्ये होतो.
काय वाटतं, अपुरी पार्किंग, पार्किंग नाहीये आणि
एकदम फास्ट ट्रॅक असते ती. एकदम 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 फास्ट.
देशातली सर्वात फास्ट सुविधा प्रशासनाची. खरं तर आम्ही याविषयी वाहतूक अधिकारी जे आहेत त्यांच्याशी देखील संपर्क केला. अ, त्यांचं असं म्हणणं आहे की जॅमर सुविधाच अवेलेबल नसल्याने बदलापूर आणि अंबरनाथमध्ये फक्त दोन ते तीन जॅमरच असल्याने आम्ही फोर व्हीलरला जॅमर लावायचा कसा असा प्रश्न जो आहे तो या अधिकाऱ्यांना पडतो. खरं तर प्रामुख्याने पाहिलं तर पेपरसाठी देखील आम्हाला स्वहस्ताने खर्च करावा लागतो असं देखील वाहतूक अधिकारी आहेत त्यांचं मत आहे. यावरनं समजून येते की कशा प्रकारे प्रशासनाचा जो ढिसाळ कारभार आहे, प्रशासनाकडे निधीच मंजूर नाही किंवा निधी असून हा निधी नेमका जातो कोणाच्या घशात, कॉन्ट्रॅक्टर नेमका काय करतात असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित राहतोय. खरं तर टू व्हीलर वाल्यांना जो त्रास दिला जातो किंवा त्यांची गाडीची टो केली जाते यामुळे नागरिकांना अनेक नाहक त्रास सहन करावा लागतो. एकीकडे फोर व्हीलर असेल, फोर व्हीलर वरती मात्र कारवाई केली जात नाही, टू व्हीलर असतील, रिक्षा चालक असतील यांना त्रास दिला जातो. त्यातच जर पाहिलं तर अनेक शहरामध्ये अनधिकृत फेरीवाले आहेत, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हप्ते देतात. हप्त्यांवरून जर आपण पाहिलं तर त्या फेरीवाल्यांवरती कुठल्याच प्रकारे कारवाई होत नाही आणि त्याच्यामधूनच कुठेतरी वाहतूक कोंडी संध्याकाळच्या वेळेस आपल्याला पाहायला मिळते. सायंकाळच्या वेळेस तुम्ही या ठिकाणी पाहाल तर अतिशय गजबजलेला हा परिसर पाहायला मिळतो. या ठिकाणी तुम्हाला स्टेशन परिसरातून साधा रमेशवाडीमध्ये जायचं असेल तर अर्धा अर्धा तास ट्रॅफिकमध्ये जे आहेत रिक्षा चालक असतील किंवा तमाम बदलापूरकर असतील ते या ट्रॅफिकमध्ये अडकलेले असतात. याला काहीतरी पर्याय म्हणून देखील सुविधा प्रशासनाने पाहिली पाहिजे, जेणेकरून ही जी वाहतूक कोंडी आहे ती बंद होईल. खरं तर वाहतुकीवरती नियंत्रण करण्यासाठी आपल्याला अ, वाहतूक अधिकारी जे आहेत ते नेहमीच सतर्क पाहायला मिळतात, परंतु अ, जे टोईंगचे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचा मनमानी कारभार आपल्याला नेहमीच पाहायला मिळतो आणि त्यामुळे काही टोईंगचे जे काही मुलं असतात त्यांच्यामध्ये आणि नागरिकांमध्ये नेहमीच वाद पाहायला मिळतो. काही अधिकारी आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात की नेमकं त्यांचं यावरती काय विश्लेषण आहे आणि एकंदरीत काय ते माहिती देतील. सध्या मी आहे सावरकर उड्डाण पुलाच्या शेजारी पूर्वेकडे. या ठिकाणी पाहू शकतो की अ, जे वाहतूक अधिकारी आहेत त्यांच्याकडून या ठिकाणी कारवाई सुरू आहे. विना हेल्मेट असेल किंवा विहा-, विना कुठलीही जर तुम्ही या ठिकाणी वाहतुकीचं नि-, उल्लंघन कराल तर तुमच्यावरती कारवाई केली जाते. सध्याचे चित्र आपण पाहू शकतो. खरं तर पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवरती वाहतूक, वाहतूकचे पूर्ण नियम जे आहेत ते या ठिकाणी पाळले जावेत. या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र पोलिसांतर्फे किंवा वाहतुकीचे अधिकारी आहेत त्यांच्यातर्फे या ठिकाणी कारवाई करतानाचं चित्र पाहायला मिळतंय. आपण सरांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात की कशा प्रकारे नियोजन असणार. एकीकडे पंधरा ऑगस्ट देखील आहे, काय नागरिकांना आवाहन कराल? खरं तर पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवरती जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरात आपल्याला ठिकठिकाणी नाकाबंदी पाहायला मिळते आणि जर विना हेल्मेट असतील किंवा विना कुठलाही परवाना जर तुम्ही गाडी चालवताय तर कारवाई केली जाते. एकंदरीत काय सांगाल, नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आव्हान असं आम्ही नेहमी करत असतो किंवा लायसन, गाडीचे कागदपत्र जवळ बाळगा आणि रोड आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होईल अशा स्थितीत गाड्या कुठेही सार्वजनिक रोडवर लावू नये आणि हेल्मेट वापरलं पाहिजे.
अ, सर, टोईंगचा विषय जो आहे तो नेहमीच चर्चेमध्ये राहतो. त्यामध्ये टोईंगचे काही, अ, पदाधिकारी असतील त्यांच्यामध्ये आणि नागरिकांमध्ये नेहमीच वाद पाहायला मिळतो. नेमकं वादाचं कारण काय आणि असा देखील आरोप केला जातो की फक्त बाईकलाच सर्वसामान्य जनतेलाच त्रास दिला जातो, कारवरती कारवाई होत नाही. याचं विश्लेषण काय असेल?
नाही नाही, कारवरती पण कारवाई होत आहे. तर जेवढ्या व्हेकल आहे ज्या रोडवर उभ्या असतात तर आपल्याकडे जी टोईंग व्हॅन आहे ती टू व्हीलर पिकअप करण्याचं तिची कॅपॅसिटी आहे. फोर व्हीलरची कॅपॅसिटी म्हणजे ती वजनदार गाडी असल्यामुळे ती तेवढी क्रेन आपल्याकडे नसल्यामुळे आम्ही अंमलदार सर्व त्या गाड्यांवरती ऑनलाईन तक्रारी आल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करतच असतो.
अ, इतर शहरांमध्ये जर आपण पाहिलं तर जॅमर सुविधा असते, आपल्याकडे जॅमर सुविधा आहे का? प्रशासन कुठेतरी कमी पडते का या गोष्टी?
नाही नाही, जामर सुविधा आहे, त्या जिथे जिथे लावल्या जातात. आता बऱ्याच ठिकाणी कसं असतं की मेन मार्केटला गाडी लागलेली असेल तर ती व्यक्ती गाडी पार्क करून कुठे गेलेली असते ते आपल्याला माहित नाही. अशा ठिकाणी आपण जामर लावला तर तो जवळजवळ दोन तीन तास येत नाही. मग अशा वेळेस आम्हाला त्याला शोधावं लागतं. त्याच्यानंतर शोधून त्यांच्यावर कारवाई करून अशा मेन अडचणीच्या ठिकाणी जामर लावून जास्त ट्रॉफिक जाम होते त्या उद्देशाने त्याच्यावर ऑनलाईन फाईन मारून त्यांना बोलून त्यांच्याशी मोबाईलवर कॉन्टॅक्ट करून ती गाडी काढण्याचं तजवीज ठेवलेली आहे.
परंतु बाईकवाल्यांना जाणून बुजून टार्गेट केलं जातं, याबाबत काय तुमचं प्रतिक्रिया असेल एक अधिकारी?
नाही, असं नाही. आपण दोन दीड दोन लाखाची गाडी घेतो आणि वीस रुपये पार्किंगला देत नाही लोक आणि तिथे गाडी लावत नाही आणि रोडला गाडी लावल्यानंतर उचलल्यानंतर साहजिक त्यांचं थोडस मन दुखवलं जातं आणि ते विनाकारण अंमलदारांची वाद घालत असतात.
परंतु हा नियम जो आहे तो फोर व्हीलर वाल्यांसाठी पण लागू होतो ना?
नाही, ऑलरेडी मोटर व्हेकल ऍक्ट फक्त काय हा काय टू व्हीलर साठी आहे अशातला भाग नाही.
हा ऑल व्हेकल साठी आहे आणि प्रत्येक जण त्या गोष्टीचा फॉलो करत असतो आम्ही. असं काही नाही आहे की टू व्हीलर आणि थ्री व्हीलर असं नाही आहे. जे जे चुकीचं डोळ्यासमोर येणार, कळणार, माहिती, वरिष्ठांचे आदेश सर्व मिळूनच आम्ही कारवाई करत असतो.
निश्चितच खूप खूप धन्यवाद सर. जर पाहिलं आपण प्रामुख्याने तर फोर व्हीलर वरती देखील कारवाई केली जाते. अशा प्रकारचं इथून पुढे जर नागरिकांनी जे आहे त्यांनी देखील दखल घेतली पाहिजे, त्यांनी देखील कुठेतरी खबरदारी बाळगली पाहिजे आणि आपल्या गाड्या ज्या आहेत ते योग्य ठिकाणीच पार्क केली पाहिजे, जेणेकरून जो हा वाद गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे तो कुठेतरी थांबण्यास मदत होईल.